कल्याणजवळ टिटवाळा, मांडा व बल्यानी परिसरात अनधिकृत बांधकामांचा आलेख वाढला. बेकायदा बांधकाम प्रकरणी प्रभाग अधिकारी दोषी आढळल्यास कारवाई करणार. कल्याणजवळील टिटवाळा, मांडा व बल्यानी परिसरात आरक्षित भूखंडावर मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकामे, अनधिकृत चाळी आणि धाबे उभारण्यात आले आहेत. याबाबत अनेकदा तक्रारी करून देखील पालिका प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याने भूमाफियांचे फावले आहे. याबाबत केडीएमसीचे अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांना तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीनुसार त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करणार, या बेकायदा बांधकामावर कारवाई करण्यात येईल. तसेच या प्रकरणी कारवाई करण्यात प्रभाग अधिकाऱ्याने कसूर केल्यास प्रभाग अधिकाऱ्याची चौकशी करणार, अशी माहिती कल्याण डोंबिवली महापालिकेचे उपायुक्त अवधूत तावडे यांनी आज दिनांक पाच एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास दिली आहे.
प्रत्येक वॉर्डमध्ये आपल्याकडे भागलिपिक आहेत आणि अनधिकृत बांधकामची एक पथक पण असते प्रत्येक वॉर्डनिहाय. वॉर्ड अधिकारी हे पदनिर्देशित अधिकारी असतात, त्यांची पण ती जबाबदारी असते ते बांधकामं थांबवायची आणि जे झालेले बांधकाम आहे त्याच्यावर कार्यवाही करायची. तर आपल्या म्हणण्याप्रमाणे जर बांधकाम वगैरे सुरू जर असतील तर मुख्यालयाची पण ती टीम तिकडे पाठवण्यात येईल आणि बांधकामं जर चालू असतील तर ते पदनिर्देशित अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून ते बांधकाम तात्काळ थांबवण्यात येतील आणि कारवाई करून जमीनदोस्त करण्यात येतील. जर अधिकारी जर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व जर दिसले तर त्यांच्यावर चौकशीसाठी प्रस्ताव पाठवला जाईल. तसं काही जर आढळून आलं तर ते कारवाई पूर्णतः करण्यासाठी त्यांना आदेशित केले जाईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.